श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण व्हावो ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता करू नकोस, कारण तुझ्या शत्रूंवरती आमची पूर्ण बारीक नजर आहे. हो बाळा, आता तू घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण तुझ्या आयुष्यातील त्या नकारात्मक सर्व लोकांना, त्या काही अशा लोकांना ज्यांनी तुला खूप साठवले आहे, खूप वेदना दिली आहे, खूप काही संकटांना सामना करावासा भाग पाडले आहे. हो बाळा, आता ते सर्व काही तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे आणि त्यासाठी हा सुंदर संदेश मी तुझ्यासमोर घेऊन आलो आहे. बाळा, हा संदेश शांतचित्तेने, स्थिर मनाने, एकाग्रतेने शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यात होणारा बदल, तुझ्या आयुष्यात होणारे चमत्कार तू स्वतः पहा आणि मग तुला समजेल की या संदेशामार्फत माझ्या आयुष्याची ते गुरुकिल्ली मला मिळाली आहे, तो मार्ग मला मिळाला आहे ज्यांचे मी आजपर्यंत वाट पाहत होतो, ज्यांचे मार्ग माझ्यासमोर पूर्ण बंद झाले होते. आता मला या संदेशाकडून माझ्या आयुष्यामध्ये काय करायचे आहे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप मोठी कार्य करायला घेता, उंच भरारी घेता, खूप मोठा इच्छा मनामध्ये धरून त्या कार्य करण्यास सुरुवात करता, तेव्हा मला अचानक त्या कार्यांमध्ये तुम्हाला बाधा येतो, अचानक तुमचं स्वप्न पूर्ण राहतात. तेव्हा बाळा, तुम्ही खूप चिंता करतात, तुम्ही खूप घा खराब रस्ता आणि स्वतःला स्वतःच्या मनामध्ये नकारात्मक विचार चालू करता. तुम्हाला असे वाटते की आता काही उपयोग नाही, मी काहीही केले तरीसुद्धा मला कुठलेही यश मिळणार नाही. तसे तुमचे एक ना एक अनेक नकारात्मक विचार मनामध्ये चालू होता. खरं तर बोला तेव्हा गरज असते तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासास ओळखण्याची, तेव्हाच गरज असते तुम्हाला हे नकारात्मक विचार फेकून सकारात्मक विचार करण्याची आणि आयुष्यात पुन्हा जिद्दीने उभे राहून सर्व काही मिळवण्याचे. कारण बाळा, आता तू एकटा नाहीस, आता तो कुठल्याही संकटात एकटा नाहीस, कारण प्रत्येक संकटात, कुठल्याही वादळात, कुठल्याही येणाऱ्या तुझ्या दुःखासमोर आता मी आहे. तुझा साथ मी जर पकडला आहे तर तुला घाबरण्याचे कारण नाही.
हो बाळा, तू सत्यकथा आहे. आता ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आता तुला कुठल्याही कार्यामध्ये कधीही बाधा येणार नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तू करून दाखवणार आहेस. ज्या ज्या लोकांनी तुझे पाय खेचण्याचे प्रयत्न केले, ज्या ज्या लोकांनी तुला मागे ओढण्याचे प्रयत्न केले, ज्या ज्या लोकांचा तुझ्यावरती विश्वास राहिला नाही, पण तू त्रास त्यांना कायम साथ दिली. मी निरंतर त्यांच्याबरोबर राहिला, त्यांना प्रत्येक गोष्टीत मनापासून विश्वासाने साथ दिली. पण बाळा, जेव्हा तुला गरज होती तेव्हा त्या लोकांनी तुला तुझ्या त्यांच्या आयुष्यातून दूर केले. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा हो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.